नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Anil Mahapure Study Studio या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारताची नदी प्रणाली यावर वारंवार विचारले जाणारे प्रश्न पाहत आहोत. चला तर बघा, पहिला प्रश्न, नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले? तुमच्यापुढे चार ऑप्शन दिलेले आहेत. या प्रश्नाचं जर उत्तर तुम्हाला येत असेल तर तुम्ही ते तीन ते चार सेकंदमध्ये कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचे आहेत. बघा, तुमच्यापुढे ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजे कृष्णा. बघा, आजचा आपला दुसरा प्रश्न आहे, नर्मदा नदीचा उगम कुठे होतो? तुमच्या पुढे चार ऑप्शन दिलेले आहेत, A Brahmagiri, B Amarkantak, C Bhimashankar की डी भडूच. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजे अमरकंटक. आजचा आपला तिसरा प्रश्न आहे, कांदवा नदी ही कोण्या नदीची उपनदी आहे? आपल्या पुढे ऑप्शन दिले आहेत. बघा, उपनदीवर बरेचसे प्रश्न विचारले जाते, त्यामुळे हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे. तुमच्या पुढे चार ऑप्शन दिले आहेत, A Ganga, B Godavari, C Brahmaputra की डी यमुना. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजे गोदावरी. बघा, आजचा आपला चौथा प्रश्न आहे, झेलम नदी कोणत्या सरोवरातून वाहते? तुमच्या पुढे चार ऑप्शन दिलेले आहेत, A Lonar, B Chilka, C Wular की डी मानस. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी म्हणजे उलर. उलर हे सरोवर जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशात आहेत, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. आजचा आपला पाचवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश पश्चिम बंगालमधील कोणता? तुमच्या पुढे चार ऑप्शन आहेत, A Sundarban, B Madhuban, C रणचे मैदान की डी कारवार. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजे सुंदरबन. बघा, हे सुंदरबन हे पश्चिम बंगालमधील भारतातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. आजचा आपला सहावा प्रश्न आहे, यमुना व गंगा या दोन नद्यांचा संगम कुठे होतो? बघा, नद्याचा संगम यावर सुद्धा बऱ्याचदा प्रश्न एक्झाममध्ये विचारला जातो. तुमच्या पुढे चार ऑप्शन आहेत, A Haridwar, B Allahabad, C Agra की डी मिरत. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी म्हणजे अलाहाबाद. बघा, आजचा आपला सातवा प्रश्न आहे, नद्याच्या सकल प्रदेशात झालेल्या नवीन गाळाच्या निक्षेपणास काय म्हणतात? तुमच्या पुढे चार ऑप्शन दिलेले आहेत, ए भांबर, बी खादर, सी भांगर की डी तराई. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक बी खादर. बघा, आजचा आपला आठव्या क्रमांकाचा प्रश्न असणार आहे, हैदराबाद हे कोणत्या नदीच्या किनारी वसले आहेत? मित्रांनो, नदी आणि नदी किनारे वसलेले शहर यावर बऱ्याचदा एक्झाममध्ये प्रश्न बनतो, त्यामुळे हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तुम्हाला एक प्रश्नाचं उत्तरसुद्धा द्यायचं आहे की दिल्ली हे कोणत्या नदी किनारी वसलेले आहे. चला तर या प्रश्नाचे चार ऑप्शन बघा आणि तुम्ही मला या प्रश्नाचं उत्तर हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचे आहेत. बघूया पुढील प्रश्न. बघा, आजचा आपला नवव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, नर्मदा नदीचे दक्षिणेकडील त्रिकोणाकृती प्रदेश काय म्हणून ओळखला जातो? तुमच्या पुढे चार ऑप्शन आहेत, A Malwa, B Bundelkhand, C Chota Nagpur की डी दख्खनचे पठार. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी दख्खनचे पठार. बघा, आजचा आपल्या दहाव्या क्रमांकाचा प्रश्न आहे आणि शेवटला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नदी सिंधू नदी प्रणालीचा भाग नाही? म्हणजे मित्रांनो, यावरून आपल्याला हे समजतं की नदी आणि नदीच्या उपनद्या यावर सुद्धा बऱ्याचदा प्रश्न बनतो, म्हणून चला तर या प्रश्नाचं योग्य उत्तर जाणून घ्या. बघा, तुमच्या पुढे चार ऑप्शन आहेत. जर या प्रश्नाचं यो-, योग्य उत्तर येत असेल तर चार पाच सेकंद मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचे आहेत. बघा, यमुना, सतलज, रावी की झेलम. तर या प्रश्नाचं योग्य ते उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक ए म्हणजे यमुना.